मनसेचे वसंत मोरे यांनी यशवंत भवन येथे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत वंचितमध्ये केला प्रवेश. वंचित बहुजन आघाडीकडून पुण्यातील उमेदवाराचं नाव जाहीर करण्यात आलं. मनसेला सोडचिठ्ठी देणारे नेते वसंत मोरे यांना वंचितकडून उमेदवारी जाहीर झाली. आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी पाच वाजता वसंत मोरे हे अकोल्यात येत वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या निवासस्थानी यशवंत भवन येथे आंबेडकरांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे.
वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या परवा दिवशी मला यांनी पुणे शहरातून वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर आज मी त्यांना भेटण्यासाठी आज अकोला या ठिकाणी आलो आहे आणि मला आज त्यांचं दर्शन घ्यायचं होतं. माझा वंचित बहुजन आघाडीमधील प्रवेश अजून थोडा राहिला होता, त्यामुळं प्रवेश आज या ठिकाणी झाला आहे. आणि मला वाटतं की अधिकृतपणे आज मी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आहे. भविष्यामध्ये वंचित बहुजन आघाडी ही पुणे शहरामध्ये पहिला खासदार घेणारी पहिला खासदार घेणारा पक्ष असेल आणि त्यानंतरनं संपूर्ण पुणे शहरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण गेल्या दोन तीन दिवसामध्ये झालेलं आहे पुण्यामध्ये. आणि मला वाटतं की येणारी जी लोकसभा आहे, ह्या लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून मी पुणे शहरामध्ये शंभर टक्के उमेदवार म्हणून निवडून येईल.
अ, तात्या.